मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी एक मोठा अपघात थोडक्यात टळला आहे. इंदोरहून धुळ्याकडे जाणाऱ्या एस टी बसला भरधाव कंटेनरने जोरदार धडक दिल्याची घटना शिरपूर तालुक्यात घडली आहे. शिरपूर तालुक्यातील पळासनेर गावाजवळ रविवारी ही घटना घडली. एम एच अठरा बी झेड बारा चौदा क्रमांकाची महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची एस टी बस धुळ्याकडे जात असताना मागून येणाऱ्या एच आर तीस ए बी सत्याऐंशी अठ्ठेचाळीस क्रमांकाच्या कंटेनरचे अचानक ब्रेक फेल झाल्याने अनियंत्रित होऊन थेट एस टी बसवर आदळला. कंटेनर चालक रणजित सिंह रावत यांच्या ताब्यातील वाहनामुळे काही क्षणात मोठा अनर्थ घडण्याची शक्यता होती. मात्र सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. बसमधील सर्व प्रवासी सुरक्षित असून मोठी दुर्घटना टळली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, एस टी प्रशासनाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ मदत कार्य करून महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. या अपघातामुळे काही काळ मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. या प्रकरणाचा पुढील तपास तालुक्यातील सांगवी पोलीस करीत आहे.